आजचा रविवार अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस तूळ राशीसाठी केवळ एक साधा दिवस नसून अंतर्मनाला हलवणारा, विचारांची दिशा बदलणारा आणि आयुष्याच्या प्रवाहाला हळूहळू पण ठामपणे नवीन वळण देणारा दिवस ठरणार आहे. तूळ राशीचा स्वभावच मुळात समतोल, सौंदर्य, न्याय आणि शांततेकडे झुकणारा असतो. आजचा दिवस हा त्याच गुणांना अधिक तीव्रपणे जागृत करणारा आहे. सकाळी डोळे उघडताच मनात एक वेगळीच जाणीव निर्माण होईल. काहीतरी बदल घडणार आहे, काहीतरी आतून हलत आहे, अशी भावना मनात घर करून बसेल. हा बदल लगेच बाहेरून दिसणारा नसेल, पण आतल्या आत तो तुमच्या विचारांमध्ये, निर्णयांमध्ये आणि भावनांमध्ये खोलवर रुजत जाईल. आज सूर्य आणि इतर ग्रहांची स्थिती तूळ राशीच्या लोकांना आत्मपरीक्षणाकडे वळवणारी आहे. मागील काही काळापासून तुम्ही अनेक गोष्टी मनात साठवून ठेवल्या आहेत. काही अपूर्ण इच्छा, काही न बोललेली दुःख, काही न व्यक्त केलेले राग आणि काही स्वप्न जी तुम्ही स्वतःलाच सांगितली नाहीत. आजचा दिवस त्या सगळ्यांना हळूच बाहेर आणण्याचा आहे. एकांतात बसून विचार करण्याची इच्छा होईल. गर्दीपेक्षा शांतता अधिक हवीशी वाटेल. हे काही चुकीचे नाही, उलट हा दिवस तुम्हाला स्वतःशी प्रामाणिक होण्याची संधी देतो आहे. कामाच्या बाबतीत आजचा दिवस संयमाची परीक्षा घेणारा ठरू शकतो. काही गोष्टी तुमच्या अपेक्षेप्रमाणे घडणार नाहीत. काही लोक तुमच्या कामावर प्रश्नचिन्ह उभं करू शकतात. पण तूळ राशीचा खरा गुण इथेच दिसून येतो. तुम्ही ताबडतोब प्रतिक्रिया देण्याऐवजी परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न कराल. आज तुमचं शांत राहणं, योग्य शब्दांची निवड करणं आणि समोरच्याला समजून घेणं हेच तुमचं मोठं शस्त्र ठरेल. जे लोक आज तुमच्या संयमाची परीक्षा घेतील, तेच लोक पुढे जाऊन तुमच्या समजूतदारपणाचं कौतुक करताना दिसतील. आर्थिक बाबतीत आजचा दिवस फार मोठे धक्के देणारा आहे, पण काही महत्त्वाचे संकेत नक्कीच देणार आहे. पैशाच्या बाबतीत तुम्ही बराच काळ एकाच पद्धतीने विचार करत आला आहात. आज अचानक एखादा वेगळा विचार, नवीन कल्पना किंवा भविष्यासाठी वेगळी योजना मनात येऊ शकते. ती लगेच प्रत्यक्षात आणावी अशी घाई करू नका, पण ती कल्पना मनात साठवून ठेवा. पुढील काळात तीच कल्पना तुमच्यासाठी आर्थिक स्थैर्याचं कारण ठरू शकते. खर्चाच्या बाबतीत थोडी सावधगिरी बाळगणं आज आवश्यक आहे, कारण भावनेच्या भरात घेतलेला एखादा निर्णय नंतर पश्चाताप येऊ शकतो. नातेसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस अत्यंत संवेदनशील आहे. तुमचं मन आज खूप लवकर दुखावू शकतं, पण त्याचवेळी तुमचं मन खूप प्रेमळही आहे. जोडीदाराशी संवाद साधताना शब्द जपून वापरणं आज खूप गरजेचे आहे. तुम्ही मनात जे आहे ते बोला, पण समोरच्याला दुखावेल अशा पद्धतीने नाही. आज प्रामाणिक संवादाने अनेक गैरसमज दूर होऊ शकतात. काही तूळ राशीच्या लोकांसाठी आज जुना एखादा विषय पुन्हा समोर येऊ शकतो. तो विषय टाळण्याऐवजी शांतपणे सामोरे जाणं आज योग्य ठरेल, कारण त्यातूनच मनाला हलकं वाटेल.
कुटुंबामध्ये आज थोडी भावनिक चढउतार जाणवू शकतात. एखाद्या सदस्याची चिंता, आरोग्याबाबतची काळजी किंवा घरातील एखादा जुना प्रश्न पुन्हा डोकं वर काढू शकतो. पण आज तुमच्यात परिस्थिती सांभाळण्याची विलक्षण क्षमता आहे. तुमचं समजूतदार बोलणं, शांत उपस्थिती आणि ऐकून घेण्याची तयारी घरातील वातावरण पुन्हा संतुलित करू शकते. आज तुम्ही केवळ बोलणारे नाही, तर ऐकणारेही व्हाल आणि हाच गुण तुम्हाला इतरांपेक्षा वेगळा ठरवेल. आरोग्याच्या बाबतीत आज शरीरापेक्षा मनाकडे जास्त लक्ष देणं गरजेचे आहे. सतत विचार करणं, भविष्याची चिंता करणं किंवा भूतकाळात अडकून राहणं यामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. थोडा वेळ स्वतःसाठी काढा, संगीत ऐका, शांत चालायला जा किंवा डोळे बंद करून काही क्षण श्वासावर लक्ष केंद्रित करा. आज केलेली ही छोटीशी कृती पुढील अनेक दिवसांसाठी तुम्हाला मानसिक बळ देऊ शकते. झोपेच्या बाबतीतही आज नियमितपणा ठेवा, कारण मन शांत झालं तर शरीर आपोआप साथ देईल. आजचा रविवार तूळ राशीच्या लोकांसाठी आध्यात्मिक दृष्टीनेही महत्त्वाचा आहे. देव, ध्यान, नामस्मरण किंवा एखाद्या सकारात्मक विचारांशी जोडले जाण्याची इच्छा मनात निर्माण होईल. तुम्ही धार्मिक असाल किंवा नसाल, पण आज तुम्हाला एखाद्या अदृश्य शक्तीचं मार्गदर्शन मिळत असल्यासारखं वाटेल. काही संकेत, काही शब्द, एखादी ओळ किंवा एखाद्याचं बोलणं तुमच्या मनाला थेट भिडेल. त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण तेच तुमच्यासाठी आजचा संदेश असू शकतो. आजचा दिवस तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे शिकवतो, ती म्हणजे समतोल. जास्त अपेक्षा ठेवणंही त्रासदायक असतं आणि स्वतःला खूप कमी लेखणंही तितकंच घातक असतं. तूळ राशीचा खरा मार्ग हा या दोन्ही टोकांमधला आहे. आज तुम्ही हे शिकाल की स्वतःची किंमत ओळखून, इतरांना समजून घेत शांतपणे पुढे चालणं हाच खरा विजय आहे. काही गोष्टी आज लगेच बदलणार नाहीत, पण आज तुमच्या मनात पेरलेलं बीज पुढील काळात नक्कीच मोठं झाड होईल. संध्याकाळच्या वेळेस मन थोडं हलकं होईल. दिवसभरातील विचार, भावना आणि अनुभव यांचा अर्थ हळूहळू स्पष्ट व्हायला लागेल. आजचा दिवस संपताना तुम्हाला असं वाटेल की काहीतरी आतून बदललं आहे. बाहेरचं जग कदाचित तसंच असेल, पण तुम्ही मात्र थोडे जास्त शांत, थोडे जास्त स्पष्ट आणि थोडे जास्त स्वतःशी जोडलेले असाल. आणि हाच आजच्या रविवारचा खरा अर्थ आहे. आजचा रविवार अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस तूळ राशीसाठी आत्मशोधाचा, संयमाचा आणि अंतर्गत समतोलाचा दिवस आहे. घाई करू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि जे घडत आहे त्यामागचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. कारण आज तुम्ही जे समजून घ्याल तेच उद्याच्या यशाचा पाया ठरणार आहे.